हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज थोडंसं कपाट व्यवस्थित करायचं होतं आणि ही जी बॅग आहे ही बॅग खाली करायची होती, कारण बॅगेमध्ये दुसरे कपडे घालून कुठेतरी जाण्याची तयारी आहे. सांगा कुठे कुठे जाणार आहे मी. आणि बस साड्या वगैरे, साड्याच आहेत सगळ्या माझ्या बॅगमध्ये, तर त्या याच्यामध्ये भरायच्या आहेत सगळ्या आणि लावायचं आणि थोडंसं सामान वगैरे व्यवस्थित करायचं होतं. आणि कुठेतरी जाण्याची तयारी चालू आहे. कुठे जाण्याची तयारी चालू आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. प्रवास आहे खूप छान असा. दीड वर्षानंतर मी कुठेतरी चालली हिंगणघाटमधून. दीड वर्ष झाले मी हिंगणघाटमध्ये आलेली आहे आणि कुठेच गेलेली नाही. कुठे म्हणजे मी एक रात्र काय एक दिवसभरही कुठे गेलेली नाही. आज जाणार आहे फर्स्ट टाईम. आज नाही, उद्या जाणार आहे फर्स्ट टाईम. सो सांगा तुम्ही कुठे जाणार आहे. इतकी दिवस झाली कपाट ऑर्गनाईज करायचं ठरवलं होतं, पण बाळामुळे तर काही होतच नाही. तर आज इकडून तिकडून दिवस निघाला <laughs> कपाट आवरण्याचा. आणि कपाटामध्ये तर मला काय सांगू तुम्हाला, कपाट उघडण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. इतकं भयानक परिस्थिती झाली होती कपाटाची. पण कुठेतरी म्हणजे मी चालली आहे एका गावी, त्या गावाचं मी कुठे चालली आहे हे तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि गावाला जायचं म्हणून मी बॅग खाली करायची होती आणि माझ्या बॅगमध्ये पूर्ण मी साड्या भरून ठेवल्या होत्या. माहीत नाही का बरं मागं, हां हां मी मागं साडी कलेक्शन केलं ना, तर तुम्हाला साड्या वगैरे दाखवल्या कॅमेरामध्ये आणि सगळ्याच्या सगळ्या साड्या मी बॅगमध्ये भरून ठेवल्या होत्या तेव्हाच. त्या त्याच्या आधी कपाटमध्ये होत्या, तर बॅगमध्ये ठेवल्या तर तेव्हापासून बॅगमध्येच राहिल्या. तर आता मी गावी जायचं म्हटलं म्हणून बॅग खाली करावी लागेल म्हणून बॅग खाली करण्यासाठी घेतली. तर म्हटलं चला कपाटच आवरून घ्यायचं घ्यावं बा. आणि इतकं छान वाटलं मला आज कपाट आवरून. तुम्ही फायनल लुक तर बघसालच म्हणा. आणि ह्या सगळ्या साड्या ज्या मी इथे लावत आहे या सगळ्या साड्यांचं कलेक्शन मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि यांची सगळ्याची किंमत वगैरे सगळंच टाकलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल, व्हिडिओ बघत असाल तर आधीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि बॅग झाली रिकामी. आता बघा अवस्था कशी झाली होती माझ्या बॅगची, <laughs> माझ्या कपाटाची सॉरी. इतकी भयानक परिस्थिती होती की सोडून द्या. आणि त्याच्यामध्ये पण दोन तीन साड्या होत्याच, त्या काढून टाकल्या आणि पूर्ण आधी आवरून घेतलं.
आणि तुम्हाला खरं सांगते मी मी जेव्हा स्पीड वाढवून म्हणजे या स्पीडमध्ये व्हिडिओ चालू आहे त्या स्पीड तो जर स्पीड मला देवाने दिला असता ना तर खूप छान झालं असतं. बघा साफसफाई करता करता बाळाचं मला स्वेटर पण सापडलं होतं, जे की खूप दिवसाचं दिसत नव्हतं आणि त्याचं कामही नव्हतं पडलं म्हणा, कारण उन्हाळा होता. आणि हे बघा साड्या अशा प्रकारे मी लावून घेतल्या. आणि मी पूर्ण कपडे वगैरे व्यवस्थित केल्यानंतर कपड्यांचा वास न यावा म्हणून मी आपल्या आमच्याकडे काय डांबराच्या गोळ्या की असं काहीतरी म्हणतात त्याला, कोणत्या गोळ्या म्हणतात, डांबराच्याच गोळ्या म्हणतात वाटते, त्या टाकल्या मी पूर्ण याच्यामध्ये. ते बघा तुम्हाला दिसत असतील गोळ्या आतमध्ये पा व्हाईट कलरच्या आहेत. आणि हा माझा लग्नाचा शालू. आणि बघा छोट्या छोट्या इतक्या वस्तू सापडल्या मला साफसफाई करताना आणि इतक्या वस्तू त्याच्यातून टाकून देण्यासारख्या पण होत्या. पण इतके दिवस झाले माझ्या कपाटाला, मी तुम्हाला सांगते माझ्या डिलिव्हरीच्या आधी मी साफसफाई केली असेल तेव्हापासून जसंच्या तसेच पडलेलं होतं. एवढ्या नवीन वस्तू आणलेल्या वगैरे सगळ्या जशा तशा होत्या. बघा हा टॉवेल नवीनच आणला होता, त्याचं लेबलसुद्धा तोडायचं होतं, तोही जसे तसाच पडला होता. आणि सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि पिल्लूसाठी आम्ही प्रेग्नंट असताना वाकळा वगैरे शिवल्या होत्या, तिचे ब्लँकेट, तिच्या ड्रायशीट वगैरे पूर्ण अस्ताव्यस्त झालं होतं, ते सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि पूर्णच कपाट आवरावं लागलं म्हणा, काही एकही सामान जाग्यावर नव्हतं. इकडचं तरी इकडचं जिकडचं मी उघडलेलं आहे तिकडचं तरी थोडंफार बरं होतं. इकडच्या याचं आता बघा मी जिकडचा याचा दरवाजा उघडेल, इतकं भयानक परिस्थिती होती, इतकी भयानक परिस्थिती होती इकडच्या याची की मला उघडावंसुद्धा वाटत नव्हतं, कारण उघडल्यानंतरसुद्धा टेन्शन येत होतं की हे कसं आवरावं बा. तरीसुद्धा मी क <laughs> हिंमत लावून उघडून घेतलं आणि साफसफाई करून घेतली. खूप छान वाटलं पण आज मला साफसफाई करून. आणि हे बघा किती भयानक परिस्थिती. हे बघा या गोळ्या आहेत त्या, ज्या की मी पूर्ण कपड्यांमध्ये टाकून ठेवते. त्याने खूप छान असा सुगंध, म्हणजे सुगंध नाही येत पण घाणेरडा वास पण नाही लागत त्याने, आणि फ्रेशनेस अशी राहते छान. पिल्लूचे छोटे छोटे कपडे पण दिसले त्याच्यामध्ये, काय काय दिसलं. हे बघा आता हे माझं जे होतं ना ते पूर्ण थैला भरलेला, तो पूर्ण माझं हे होतं, माझे ड्रेस होते. आणि साड्या तर आहेतच एवढ्या सगळ्या, एका ह्याच्यात तर काही साड्या मावल्या नाही. इकडे इकडनी पण आहे म्हणा लटकवण्याचं, इकडे पण साड्या ठेवायच्या होत्या. आणि मला जो वरचा कप्पा होता ना तो थोडासा खाली ठेवायचा होता. आणि ही बघा माझ्या लग्नाची ओढणी आणि यांचा दुपट्टा होता. आणि मला एक एक जो कोना होता ना तो रिकामा करायचा होता, कारण मला त्याच्यामध्ये स्वानंदीचे कपडे भरायचे होते. कारण तिच्यासाठी पण आता एखादा कोपरा पाहिजेच म्हणा, कारण तिचेही भयानक कपडे झाले. तुम्हाला सांगते मी, एवढे ती सहा महिन्याची झाली आणि छोटे होणारेच कपडे मी एवढे भरून ठेवलेले आहेत. आता कोणत्याही गरजू व्यक्तीला ते कपडे देऊन द्यावे लागतील. भरपूर कपडे झालेले आहेत तिचे पण. आणि यांचे तर काही नाही, थोडा छोटासाच कोण्यामध्ये मावून जातं म्हणा. तो जो कोणा आहे तो त्यांचाच होता, त्याच्यामध्ये टाकलं. आणि व्यवस्थित छोट्या छोट्या वस्तू होत्या त्या आपण छोट्या छोट्या बॅगमध्ये भरून ठेवल्या. हे बघा, हे सगळे माझे ड्रेस आहेत आणि हे सगळे ड्रेस मी आता एका छोट्याशा कोपऱ्यात बसून देते. एक लॅगी लॅगी वेगळ्या आणि टॉप टॉप वेगळे आणि काही पंजाबी सूट वगैरे आहेत ते सुद्धा वेगळे, असे व्यवस्थित घड्या करून ठेवून देत होती. काही नवीन होते, काही जुने होते. मी आधी एकत्रच ठेवले, पण नंतर मी विचार केला की नाही गड्या, आपल्याला याच्यामधून काही काही तर होतसुद्धा नाही, ते व्यवस्थित ठेवावे. आणि आता मी आधी खूप रोड होती, मी बारीक होती आणि आता थोडीशी हेल्दी झालेली आहे. म्हणून माझ्याकडे जे जुने कपडे होते ते आता सगळे घालून बघावे लागतील एखाद दिवशी, आणि जर होत नसेल तर ते कोणत्याही गरजू व्यक्तीला देऊन द्यावे लागतील. आणि नवीन नवीन आहेत ते ठेवीन आता, त्याचे शिलाया वगैरे उसवून घ्या लागतील. आणि अशा प्रकारे मी <laughs> बघा किती स्पीडनी काम करत आहे मी. इतकी स्पीड देवा दे मला दे असं वाटते मला खरंच हा व्हिडिओ बघून. इतकी सुंदर स्पीड आहे ना, अशा स्पीडनं जर काम केलं ना तर खूप मस्त. घरातले कामं म्हटलं फक्त एका तासात आवरून होतात एवढ्या स्पीडने. पण मला हे बघा, मी हा व्हिडिओ जरी आठ नऊ मिनटाचा असेल आणि तुमच्यासमोर मी मांडत असले तरीसुद्धा मला कपाट आवरायला पूर्ण दीड दोन तास लागले आणि दीड दोन तासात मी कपाट आवरून घेतलं. आणि माझे कपडे काही मावत नव्हते त्याच्यामध्ये, तर काही मी वरच्या ह्याच्यात ठेवले आणि जे मला कोणाला डोनेट करायचे होते ते मी खालच्या ह्याच्यामध्ये ठेवून दिले, जेणेकरून मी ते कोणालाही देऊन देईल. आणि सगळ्या ह्याच्यामध्ये मी त्या डांबरच्या गोळ्या ज्या आहेत त्या फ्रेशनेस म्हणजे जास्त वास वगैरे नाही आहेत त्या गोळ्या व्यवस्थित ठेवून घेतल्या. आणि हे बघा ब्लाऊज, इतके ब्लाऊज आहेत माझ्याकडे, इतके ब्लाऊज आहेत. आणि ब्लाऊज कलेक्शनसुद्धा लवकरच येणार आहे. कदाचित या व्हिडिओच्या आधी येऊन जाईल, कदाचित या व्हिडिओच्या नंतरही येईल, काही सांगता येत नाही. आणि इतके ब्लाऊज आहेत तुम्हाला सांगते, ही जी पूर्ण मेन कापडाची थैली आहे ना ही पूर्ण भरली होती, इतके ब्लाऊज होते माझ्याकडे. आणि ते पूर्ण ब्लाऊज ब्लाऊज एकत्र ठेवले आणि त्या सगळ्या ब्लाऊजांच्या पण घड्या कराव्या लागतील मला, कारण मी ब्लाऊज वेगळे आणि साड्या वेगळ्याच ठेवते, मला काही असं एकत्र ठेवणं जमत नाही. आणि पिल्लूचे खेळणे पण दिसले मला त्याच्यामध्ये, जे की मी ऑनलाईन बोलावलेलं आहे.
ते ठेवून दिलं वरती.
चला तर मग मी आलेली आहे फायनली आणि आलेली असून मी तो व्हिडिओ जो आतापर्यंत शूट केला तो परवाला शूट केला होता आणि मी काल आली आणि उद्याला तुम्हाला व्लॉग येईल आपला इकडे यायचा. आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा की मी कुठे आली आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you, thanks for watching all of you. Thank you.